आवाज कुणाचा? मी मित्राबरोबर त्यांच्या पिंटूला घेऊन डॉक्टरांकडे गेलो होतो. चार दिवस झाले पिंटू जेवत नाही, त्याला नीट झोप लागत नाही, दचकून जागा होतो, खेळत नाही की पळत नाही, मलूल असतो. नोकरानं आम्हाला बसायला सांगितलं. आम्ही दोघे पिंटूला घेऊन बसलो. पिंटूच्या अशा स्थितीमुळे माझा मित्रही काळजीत होता. आणखी बरेच पेशंट्स होते. कुणाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, कुणाचं ब्लड प्रेशर एकदम वाढलं होतं, एकाचे केस गळणं सुरू झालं होतं, तर दुसऱ्या एकाला डायरिया झाला होता. शेजारचा पेशंट सारखा कणहत रडत होता. त्याच्या सोबतीला आलेल्यांनी त्याला धरून ठेवलं होतं. पेशंट्सच्या बरोबर त्यांना घेऊन आलेले सगळे खिन्न होते. नोकरानं सांगितलं की आत गेलेले बाहेर आले की तुम्ही जा. आम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली होती. पाचच मिनिटात आत गेलेले गृहस्थ बोक्याला घेऊन बाहेर आले. बोका थकलेला दिसत होता. आम्ही पिंटूला उचलून घेऊन आत गेलो. तो केविलवाणा होऊन भुंकू लागला. आत जनावरांचे डॉक्टर हेजिब यांनी आमचं स्वागत केलं. या, त्यांनी पिंटूला झोपवायला सांगितलं. पिंटू लय डाऊन. माझा मित्र कुत्र्याशी इंग्रजीत बोलतो. ती मूळची इंग्लिश जात आहे असं त्याला कुणीतरी सांगितल्यापासून. काय होतंय? हेजिबनी पिंटूला थोपटत विचारलं. एरवी अनोळखी माणसानं स्पर्श केल्यावर पिंटू सुळे दाखवत गुरगुरला असता, पण आज तो निपचित पडून होता. दिवाळी सुरू झाल्यापासून प्रकृती बिघडलीय त्याची. पलंगाखाली जाऊन कोपऱ्यात थरथरत बसतो. जेवायलाही बाहेर येत नाही. हीच कॉमन कंप्लेंट आहे. फटाक्यांच्या आवाजामुळे मुक्या प्राण्यांचे अतिशय हाल होतात. केणींचे लवबर्ड्स मरायलाच टेकलेत. त्यांचा पिंजरा टांगलेला असतो. त्या बाल्कनीखालीच मोठ्या आवाजाचे फटाके लावतात. साखरदांड्यांकडची मांजरं कपाटातल्या कपड्यात लपून बसली होती हे त्यांना चार दिवसांनी कळलं. बाहेर यायला तयार नव्हती.
त्या फोंडेकरांच्या अस्लेशन कुत्र्याने आवाजापासून रक्षण व्हावं म्हणून पाण्याने भरलेल्या बादलीत अख्खं मुंडकं घातलं. घुसमटून बेशुद्ध पडला. वेटरनरी डॉक्टर हेजीब पेशंट्सच्या दयनीय अवस्थांचं वर्णन करीत होते. पिंटूला औषध दिल्यावर आम्ही निघालो. एक म्हातारे गृहस्थ पांढऱ्या शुभ्र पॉमरेनियन कुत्र्याला घेऊन दवाखान्याच्या पायऱ्या चढत होते. कुत्रं पार बुजलं होतं. कुठल्याही लहानशा आवाजालाही दचकत होतं, अंग काढत होतं, मध्येच डोळे फिरवत होतं, कण्हत होतं. मला राहावलं नाही. मी त्याला कुरवाळलं, गळ्याखाली खाजवलं. ते म्हातारे गृहस्थ मन मोकळं करायला आमच्याशी बोलू लागले. नर्वस ब्रेकडाऊन झालाय त्याचा, कायमचा बहिरा झालाय. या ध्वनी प्रदूषणामुळे मुक्या प्राण्यांचे हाल होत आहेत, हाल. अहो, तसे आम्हीही मुकेच. कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाविरुद्ध काही बोलू शकत नाही, म्हणून मुके. हे ते सगळं ओरडून बोलत होते. त्यांना ऐकू येत नव्हतं असं कळलं. कानाशी फुटलेल्या ॲटम बॉम्बमुळे तेही बहिरे झाले होते.